Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
नाशिकमधील सिन्नर तालुक्यात भीषण घटना. नवऱ्याचा पत्नी आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न, तिघांचीही प्रकृती चिंताजनक. नाशिकमधील सिन्नर तालुक्यातील सोनारी गावात मध्यरात्रीच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. एका नवऱ्याने आपल्या पत्नी आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करत घरालाही पेटवून दिलं. यात तिघांचीही प्रकृती चिंताजनक आहे. नाशिकमधील केदार हंडोरे या व्यक्तीने आपली पत्नी स्नेहल शिंदे आणि सासू अनिता शिंदे यांच्यावर ज्वलनशील पदार्थ टाकून त्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपीने घरालाही पेटवून दिलं असून तिघांचीही प्रकृती सध्या गंभीर आहे. प्राथमिक माहितीनुसार स्नेहल शिंदे हिचा केदार हंडोरे सोबत प्रेमविवाह झाला होता. मात्र काही कौटुंबिक वादामुळे ती आपल्या माहेरी राहत होती. केदारने तिला परत सोबत येण्याची विनंती केली, परंतु तिने नकार दिल्यानंतर रागाच्या भरात केदारने मध्यरात्री घरात घुसून स्नेहल व अनिता शिंदे यांच्यावर इन्फ्लेमेबल लिक्विड फेकून पेटवून दिले. या दरम्यान स्वतःवरही तेच द्रव्य टाकत त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर नाशिकमधील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून तिघांचीही प्रकृती चिंताजनक आहे. पोलिसांना याबाबतची माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तसेच या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.